एक शाळा होती, शाळेमध्ये शिक्षक बसले होते आणि अशी सगळी मुलं बसलेत. भारताचा नकाशा होता, तो फाडला, त्याचे तुकडे तुकडे केले आणि सांगितलं की जोड आता. सगळे मुलं प्रयत्न करत होते, नकाशा कोणालाही जोडता आला नाही. एक पोरग असं कोपऱ्यात बसलं होतं, अतिशय शांत, सगळ्यांचं बघत होतं ते. ते शांत बसलं, सगळ्यांचे प्रयत्न संपले आणि त्याच्यानंतर तो उठला आणि म्हणाला, गुरुजी मी करू का प्रयत्न? गुरुजींनी सांगितलं, सगळे दमले आता तू कर. ते पोरगं आलं, पटकन असे तुकडे पडलेले गोळा केले, एका मिनिटाच्या आत नकाशा जोडला त्यानं. सगळ्यांना आश्चर्याचा धक्का होता, आम्ही एवढे प्रयत्न करून दमलो तरी कोणाला नकाशा जोडता आला नाही, पण या मुलानं एका मिनिटामध्ये नकाशा का कसा जोडला? विचारल्यानंतर त्यानं सांगितलं की बाबा रे, नकाशाच्या पाठीमागं माणसाचं चित्र होतं, तो माणूस मी जोडला, नकाशा आपले आप जोडला गेला. मंडळी, या छप्पन्न वर्षाच्या अखंड जयंती महोत्सवासाठी ही सगळी मंडळी जी झटतायत त्यांचं काम माणसं जोडण्याचं आहे आणि म्हणून आपण सगळेजण इथं आहोत. त्या कार्यकर्त्यांच्यासाठी, तुमच्या सगळ्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. जगाला दिलेले सुंदर देणगी. काय सांगितलंय भगवान गौतम बुद्धांनी? अहिंसा, अस्तेय, असत्य, अपरिग्रह आणि व्यसन करू नका. सध्याच्या समाजाची जर स्थिती बघितली आपण तर फार भयान स्थिती आहे. हे सांगत बसायला मला वेळ नाही. आ, मुलं बिघडलेत, आता मुलं बिघडलेत, मोठ्या माणसांची अवस्था अवस्था काय आहे, त्यांचं आरोग्य चांगलं आहे का, आहे का चांगलं? एकही माणूस इथं मला दाखवा, मी शंभर टक्के आजारी नाही असं कोण आहे का? गेल्या सहा महिन्यात आम्ही दवाखान्यात गेलो असे किती जण आहेत? हात वरती करा. गेल्या सहा महिन्यामध्ये आम्ही दवाखान्यामध्ये गेलो नाही असे कुणी असेल तर हात वर करा. सर आहे.
गेल्या सहा महिन्यामध्ये सोडा, काल परवा आम्हाला ताणतणाव आला नाही असं कोणी आहे का? हा पाहुणा बोलवलाय, तो पाहुणा बोलवलाय, जयंती करायची आहे, अनेक कामं करायची आहेत, ताणतणाव येतोय. आणि मग तो ताणतणाव घालवायचा असेल तर there is no any single source, कुठलाही मार्ग शिल्लक राहिलेला नाही भगवान गौतम बुद्धांच्या मार्गाशिवाय. अहिंसा सांगितलं त्याने. अहिंसा म्हणजे काय करायचे आहे? अहिंसेचा अर्थ काय होतो? हिंसा करायची नाही. हिंसा करणं म्हणजे कोणाचा खून करणं ते आहेच, पण त्याच्याही पुढं आपल्या आचारातून, विचारातून, वर्तनातून हिंसा होता कामा नये. आपल्या बोलण्यातून हिंसा होता कामा नये. मी जर एखाद्याला वेडवाकडं बोललो तर ती हिंसा झाली. त्याच्या पुढं जाऊन संत कबीरांनी सांगितलं, दाताची आणि त्या जिभेची भांडणं लागली, कोण मोठं, तू मोठा का मी मोठी? ते दात म्हणतायत, तू अकेली माय हम बत्तीस भाई, तू अकेली माय हम बत्तीस भाई, एक बार चाव दू तो खून निकल आए. तू एकटी आहे, आम्ही बत्तीस जण भाऊ आहोत, आम्ही एकदा जर तुला चावलो तर रक्त निघेल, आम्ही मोठे आहोत. त्याच्यानंतर ती जीभ म्हणते दाताला, तुम बत्तीस भाई मैं अकेली माई, एक बार टेढ़ी चलू तो बत्तीसी निकल आए. वेड्यावाकडे बोलल्यावर काय होतं कळतंय? एकदा जरी आपली जीभ वेडीवाकडी चालली तर आपली बत्तीशी बाहेर यायला वेळ लागत नाही. आपल्या बोलण्यातून, आपल्या वागण्यातून कोणाची हिंसा होणार नाही याची काळजी घ्यायची आपणाला. त्याच्यानंतर असत्य, क्षणाक्षणाला आपण खोटं बोलतोय, क्षणाक्षणाला खोटं बोलतोय. विद्यार्थी शाळेत येताना खोटं बोलतायत, पत्नी पत-, पतीला खोटं बोलते, पती पत्नीला खोटं बोलतायत, भाऊ भावाला खोटं बोलतोय. कारण सत्याच्या मार्गाशिवाय दुसरा कुठलाही मार्ग राहिलेला नाही, असत्य. त्याच्यानंतर अपरिग्रह. अपरिग्रह म्हणजे काय आहे? संग्रह करायचा नाही. बुद्धाने सांगितलं की जगामध्ये दुःख आहे, दुःखाला कारण आहे आणि दुःख दूर होऊ शकतं, त्याच्यासाठी मार्ग सांगितलेला आहे, तो आहे पंचशील अष्टांग मार्ग.
आणि मग अष्टांग मार्गामध्ये अपरिग्रह सगळ्यात दुःखाचं कारण आहे तृष्णा. तृष्णा म्हणजे काय? तहान. कशा कशाची तहान लागते आपणाला? खरं तहान लागायला कशाची पाहिजे आपणाला? ज्ञानाची तहान लागायला पाहिजे, ज्ञानाची भूक लागायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ठरवलं असतं तर प्रचंड संपत्ती गोळा करता आली असती, तरी पण ते परदेशामध्ये शिकायला गेले. जेवायला तिथं फारसं चांगलं मिळत नव्हतं. बारा बारा तास, अठरा अठरा तास अभ्यास केला बाबांनी. आणि मग सिम्बॉल ऑफ नॉलेज त्यांना म्हटलं जातं. आणि जग जर बदलायचं असेल तर there is no any single source, come in knowledge. ज्ञान मार्गात या. आपल्या वर्तनानं हिंसा होता कामा नये. आपण एकमेकाला शिव्या देतो. वाघमारे सर, परवा आपल्या शाळेमध्ये म्हसवडची टीम आली होती. इथं व्हॉलीबॉलचा प्लेअर आहे माझा, आणि त्या मुलांनी जिंकली आपली मॅच आणि त्याचा सत्कार समारंभ होता, त्या मुलांचा सत्कार करायचा होता. आपलाच एक विद्यार्थी ढाकणीवरून येतोय, चंदनशिव सर, ढाकणीवरून विद्यार्थी येतो. तो त्या, त्या टीम कधी बरेच वर्ष शाळा सोडून होता तो, घेतला इथं कसा तरी, परत गेला, टीम मॅच पुरता आला तो, खेळून गेला, परत गायब झाला. आणि परीक्षेला फोन करून बोलून घेतला त्याला, ये बाबा कसं तरी करून आला. परीक्षा संपली आणि त्याच्यानंतर मॅच होती, मॅचसाठी खेळायला आला तो. खेळायला आल्यानंतर तो जिंकला झाला आणि शेवटी आपण हे करतोय, सत्कार समारंभ आहे. सत्कार समारंभासाठी बोलवल्यानंतर तो त्याला बोलवलं, पुढं आला आणि तो सत्कार समारंभामध्ये फोटो काढत होता आणि फोटो काढताना त्यानं शिवी दिली तिथंच. सगळे पाहुणे मंडळी ऐकतायत. वाघमारे सरनं सांगितलं मगाशी, we R wrong. आपलं जर चुकत असेल तर आपल्याला कोणी माफ नाही करणार. आणि मग गौतम बुद्ध असेच ज्ञानाचा प्रसार करत फिरत होते सगळीकडे आणि एकाला ते बघवलं नाही आणि त्यानं त्याला शिव्या द्यायला सुरुवात केली. तरी पण गौतम बुद्ध प्रसन्न आहेत, शांत आहेत, कसलाही परिणाम त्यांच्या चेहऱ्यावर नाही, त्यांची तीच प्रसन्नता, तेच ज्ञान, तेच तेज आहे. तो संध्याकाळी गेला घरी, आपल्या पत्नीला सांगितलं, असा असा एक व्यक्ती आलता भिक्षा मागत, त्याला मी शिव्या दिल्या, तुला हातपाय नाहीत का, भीक का मागतो, असं का करतो, तसं का करतो, वेडावाकडे बोलला, शिवी दिल्या आणि घेऊन गेला. गौतम बुद्ध निघून गेले पुढे. त्यानं संध्याकाळी पत्नीला सांगितलं, असा अशी व्यक्ती आलता आणि त्याला मी शिव्या दिल्या, वेडवाकडे बोललो.
त्या पत्नीच्या लक्षात आलं की हे गौतम बुद्ध आहेत आणि तिनं सांगितलं की तुम्ही फार मोठी चूक केली, जावा आणि त्यांची क्षमा मागा. तो गेला आणि गौतम बुद्धाच्या पाया पडला आणि म्हणला, मला माफ करा, मी तुम्हाला वेडवाकडं बोलत, मी तुम्हाला ओळखलं नव्हतं. गौतम बुद्धाने सांगितलं की बाबा रे, माझ्याकडे तुझ्याकडे एखादी वस्तू आहे, ती वस्तू तुम्हाला देतोय. समजा वाघमारे सर पेन द्या तुमचं मला, द्या की पेन. वाघमारे सरांनी मला पेन दिलाय, सर देतायत मला हा पेन, पण मी तो घेत नाही. जर मी पेन नाही घेतला तर तो पेन कोणाचा राहिला? मला सांगा कोणाचा राहिला? वाघमारे सरांचाच राहिला ना का माझ्याकडे आला? नाही आला माझ्याकडे. गौतम बुद्धाने सांगितलं, बाबा रे, तू जे मला देत होता त्यातलं मी काहीही घेतलं नाही. तू ज्या शिव्या दिल्या, तू मला शाप दिले, वेडवाकडं बोला, ओंगळवानं बोलला, त्यातलं मी काही घेतलं नाही, ते तुलाच, तुझं तुला अर्पण आहे. आणि मग त्या माणसाला कळलं की आपण फार मोठी चूक केली. समोरचा आपल्याला देत असतोय, होतं की नाही ते? आपल्याला राग येतो, चिडचिड होते. आपण किती घ्यायचं ते आपल्या आपण ठरवायचं आहे. तर हे करता कामा नये. माणसाचा स्वीकार होणं गरजेचं आहे आपल्याला. असाच एक माणूस गौतम बुद्धांच्याकडे जातो आणि म्हणतो की तुमच्यासारखं मला प्रसन्न राहायचं आहे, तुमच्याकडे जे तेज आहे ते मला पाहिजे, मी काय करायचं ते सांगा, सगळं काय करायला तयार आहे मी. गौतम बुद्ध सांगतात की तुला नाही जमणार ते, तुला जमणार नाही, खूप अवघड आहे. तो म्हणतो मला काहीही सांगा, मी करायला तयार आहे, पण काय करू ते सांगा. तो म्हणतो जा आणि जगातल्या सगळ्या माणसाचा स्वीकार करून ये. बुद्धाने सांगितलं, जातो तो सगळ्या जगामध्ये फिरून येतो आणि स्वीकार म्हणतो, झालं मला सगळ्यांचा स्वीकार झालाय, पण थोडीशी मला सवलत द्या. काय झालं मग? तो म्हणतो मी अख्ख्या जगाचा स्वीकार केलाय, माझा जो शेजारी आहे ना त्याचा मला स्वीकार होत नाही, तेवढी मला सवलत द्या. आपलं असंच होतं की नाही? आपल्याला भावाचा स्वीकार होत नाही, शेजाऱ्याचा स्वीकार होत नाही, त्याची प्रगती झाली आपल्याला बघवत नाहीये. गौतम बुद्ध सांगतात, बाबा रे तुला नव्याण्णव टक्के नव्याण्णव पॉइंट माफ, तू जगाचा स्वीकार केला नाही तरी चालेल, तू शेजाऱ्याचा स्वीकार कर, तुला निर्वाण किंवा मोक्ष प्राप्त होईल. करतोय आपण स्वीकार आपल्या घरातल्यांचा, आपल्या भावाचा, बहिणीचा स्वीकार करतोय, शेजाऱ्याचा स्वीकार करतोय का? नाही करत आहोत. तर या मार्गाशिवाय कुठलाही मार्ग आपल्याकडे शिल्लक राहिलेला नाही.
सत्याच्या मार्गावर चला नेहमी, कारण सत्यमेव जयते, सत्याचाच विजय होतो. त्याच्या पुढं अपरिग्रह, जी तृष्णा आहे आपल्याकडे, पोटापुरतं. वाघमारे सरांनी सांगितलं, असं पोट असं कपाटीला गेलं होतं. आणि मग सम्यक मार्ग सांगितला बुद्धांनी, अति टोकाला जायचं नाही आणि एकदम मध्य मध्यम राहा. तर ह्या मार्गाचं जर पालन केलं तर आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. वाघमारे सर, तुमच्या हिशोबाप्रमाणे थोडंसं ध्यान घेऊ यांचं आता, त्याच्यानंतर मग बोलतील ते. हा हा ठीक आहे. सगळे आरामशीर बसूया.
आत या की सर्वजण.
बाहेरचे आत या सगळे, बाहेरची सगळी मंडळी आत या. आधुनिक काळामध्ये याची गरजच म्हणून सांगितलं, विशेष तो होता. आज पिढी भरकटायला लागली सगळी. आणि संध्याकाळी किती गर्दी होईल ऑर्केस्ट्राला? चंदनशिव सर, ऑर्केस्ट्राला किती गर्दी होईल सांगा.
ए आत बसा की रे. ए, बाहेर कोण कोण आहे ते बोलवून घे.
आणि ही आपली संघटना, संघ, बुद्धम शरणम गच्छामि, संघम शरणम गच्छामि, संघाला शरण जायचं आहे. आपला संघच डळमळीत होत असेल. अख्ख्या जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ धर्म सांगितला ना. जग मुस्लिम राष्ट्र सुद्धा, चंदनशिव सर, मुस्लिम राष्ट्र सुद्धा आता गौतम बुद्धांचं तत्वज्ञान स्वीकारायला लागलेली आहे. आपण त्याच्यापासून पळत असू तर मग अवघड आहे आपलं, आपलं आपलं अवघड आहे. आपल्याला धम्म का स्वीकारायचा आहे, धम्माचं पालन का करायचं आहे? आपल्या कल्याणासाठी. त्यांचं नाही कल्याण करायचं आता, ते कल्याण करते होते, आपण कल्याण करून घेणारे आहोत. आणि मग ध्यान काय आहे? त्या बोधी वृक्षाखाली बसून संबोधी झाले बुद्ध, निर्वाणापर्यंत पोहोचले. धम्म दुसरं तिसरं काहीही नाही. काय बोलायचं आहे, काय चालायचं आहे, कसं वागायचं आहे, याची आचारसंहिता आहे, नियम आहेत, अटी.